बघा मित्रांनो प्रचारासाठी गेलेले बाया आहेत तर बघा एवढी गर्दी होती ती ही चावली म्हणते का बाईला अंगावर पडली तर

तुला पैसे म्हणाला गेलो पिशे राहिल्या इकडं शिवाजी कॉलेज का होत्या बाया बसा म्हणा तरी नाही बसायच्या बसा सिंपल म्हणजे जा सिंपल मध्ये जावा मग तू न राहिल्या बघा सारखी जाईन मग काय खाली काय

दस लुगाई मलाई बाया थली बाया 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 तस्या बायनै पाली बपा बपा सामा बस आउरेले उडी दे आउरेले बस आमाटा पुर्ते गई बाई हिता गां नीरो सुनता हाट दै ति म ज ए उता के हातमा छै वर्ष बाई हे बा मि जानतो उडी 500 रुपैया उडी 5000 रुपैया त हुन्छ दोति वाला दोति